नमस्कार, Z news live मध्ये आपलं स्वागत आहे. संजय सपकाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण, नागरिक व विद्यार्थ्यांचा स्फूर्त सहभाग. भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. अहिल्यानगर. आज भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे श्री संजय सपकाळ यांच्या भिंगार येथील संपर्क कार्यालयात 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भिंगार शहर अध्यक्ष श्री संजय सपकाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शालेय विद्यार्थी व नागरिक मित्रमंडळ रमेशराव वराडे, अभिजित सपकाळ, पत्रकार झहीर सय्यद, सर्वेश सपकाळ, अर्जुनराव बेरड, अरुणराव रोकडे, दीपकराव घाडगे, मच्छिंद्रराव बेरड, दीपकराव बर्डे, रतनशेठ मित्रे, संपतराव बेरड, शशिकांत बोरुडे, भगवनराव दळवी, काशीनाथराव साळुंखे, राधेलाल नाकवाल, पांडुरंग गायकवाड यांसह महिलांमध्ये गुलनाज सय्यद, अंजुन शेख, सुप्रिया सदलापूर, अंबिका सदलापूर आदी मान्यवर उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर उपस्थित मान्यवरांनी देशभक्तीपर भाषणे करून स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण केले. यावेळी शहराध्यक्ष संजय सपकाळ यांनी आपल्या भाषणात सांगितले की स्वातंत्र्य हा आपल्या देशाचा श्वास आहे. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणाची आहुती देऊन हे स्वातंत्र्य आपल्याला मिळवून दिले आहे. त्यांच्या बलिदानाची आठवण ठेवून आपण प्रत्येकाने समाज आणि राष्ट्रहिताला प्राधान्य द्यायला हवे. देशाच्या प्रगतीसाठी युवकांनी शिक्षण, उद्योग आणि सामाजिक बांधिलकीत पुढाकार घ्यावा. हीच खरी स्वातंत्र्याला अभिव्यक्ती ठरेल. त्यांनी पुढे असेही आवाहन केले की सामाजिक एकोपा, बंधुता आणि विकासाचा मार्ग अवलंबून आपण पुढील पिढ्यांसाठी मजबूत भारत घडवूया.
आज 15 ऑगस्ट, भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी आपण झेंडावंदनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. एवढ्या पावसात देखील आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत करतो आणि ज्या शूरवीरांनी आपल्या भारत मातेसाठी बलिदान दिलं त्यांना देखील अभिवादन करणं गरजेचं आहे. त्यांना देखील आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो. त्याचप्रमाणे पर्यावरण संवर्धनाची जबाबदारी हार्दिक मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून आपण गेल्या 25 वर्षापासून घेत आहोत. त्याच पद्धतीने आज देखील मी आपणास विनंती करील की भारत मातेच्या नावाने एक झाड भारत मातेच्या नावाने आपण लावावं आणि त्याचं संगोपन करावं. हीच खरं तर आपल्या स्वातंत्र्य दिनी आपल्याला शुभेच्छा व्यक्त करील आणि आपली जबाबदारी म्हणून आपण प्रत्येकाने एक झाडाची जबाबदारी घेऊन त्याचं संगोपन करावं ही आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वजण मिळून या निमित्ताने एक शपथ घेऊया की या भारत मातेसाठी आपण पर्यावरण संवर्धन चळवळ राबवून प्रत्येकाने एक झाड लावूया, ही अपेक्षा व्यक्त करून सर्वांना या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी पुन्हा एकदा आपणास विनंती करील की एक झाड भारत माते के नाम हे या ठिकाणी घोषवाक्य करून आपण सर्वांनी सहकार्य करावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.